नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. चला जाऊया पर्यटनाला. आज आपण जाणार आहोत नांदेड जिल्ह्यातील विष्णुपुरी या गावी. विष्णुपुरी येथे नांदेड जिल्ह्याची एक वेगळीच अशी ओळख असलेले गोदावरी नदी किना नदीवर विष्णुपुरी प्रकल्प म्हणजेच कैलासवासी शंकरराव चव्हाण धरण, कैलासवासी शंकरराव चव्हाण सागर निर्माण केलेला आहे. आणि या विष्णुपुरी धरणाच्याच किनाऱ्यावर गोदावरी नदीच्या तटावर भगवान महादेवाचे वसतिस्थान म्हणजेच श्री काळेश्वर मंदिर आहे. तर आज आपण पाहणार आहोत श्री काळेश्वर महादेव मंदिर, विष्णुपुरी, नांदेड. तर चला, हा आहे उत्तर दरवाजा. महादेव मंदिरात प्रवेश करण्याकरता तीन बाजूला दरवाजे आहेत, त्यातील हा उत्तर दरवाजाने महादेव मंदिरामध्ये प्रवेश करता येतो. अतिशय सुबक असा दरवाजाला गोल्डन प्लेट लावलेले आहेत. आणि हा आता आपण प्रवेशद्वाराच्या मंदिराच्या सभागृहामध्ये पोहोचलेले आहोत. हे मंदिर हेमाडपंथी बांधकामाचे सुंदर असे शिल्पकलेचा एक नमुना आहे आणि या ठिकाणी भाविक भक्तांची नेहमी वर्दळ असते. विशेषतः सुट्टीच्या दिवशी व सोमवार, चतुर्थी आणि संपूर्ण श्रावण महिना व महाशिवरात्रीच्या महिन्यात प्रचंड गर्दी या मंदिरामध्ये असते. हे शिवकालीन हे शिवशंभूचे पिंड आहे, महादेवाचे पिंड आहे, अतिशय प्राचीन आहे आणि खूप मोठी आहे. या पिंडीचा व्यास देखील मोठा आहे आणि ते सतत भजन पूजन होते. हे मंदिरातील नागदेवता आहे नागेशनाथाचं. आणि हा दरवाजा आहे दक्षिण मुख्य दरवाजाने बाहेर पडता येते आणि हा दक्षिण मुख्य दरवाजा आहे. आणि आता हा पण जात आहोत भगवान काळेश्वराच्या विश्रामस्थानाच्या जवळ. हे विश्रामस्थान आहे. या ठिकाणी भगवान काळेश्वर महादेव विश्राम करतात अशी मान्यता आहे. तर चला आता जाऊया काळेश्वराच्या निसर्गरम्य अशा वातावरणाच्या परिसरामध्ये. सुंदर मंदिर बांधलेलं आहे आणि हे आहे विष्णुपुरी प्रकल्प, कैलासवासी शंकरराव चव्हाण सागर.
इथे बारा महिने पाणी फुल असते, भरलेले असते गंगा. या ठिकाणी होम हवन केल्या जाते.
वाळले झाडाले.
हे भाविक भक्तासाठी स्नानाकरता बांधलेला घाट. आणि आता आपण पाहत आहोत विष्णुपुरी धरण, नांदेड येथील विष्णुपुरी जलाशयाची नांदेडची तहान भागवणारे नांदेड जिल्ह्याचं
विष्णुपुरी डॅम.
जीवनवाहिनी हे विष्णुपुरी धरण आहे. आणि या विष्णुपुरी धरणाच्या परिसरामध्ये, या मंदिराच्या परिसरामध्ये असंख्य अशा छोट्या छोट्या शिवलिंग आहेत. बऱ्याचशा देवी देवतांचे मंदिरे देखील या ठिकाणी आपल्याला आढळून येतात. या ठिकाणी भाविक भक्तांची नेहमीच वर्दळ असल्यामुळे हा परिसर गजबजून गेलेला दिसत आहे. आज आम्ही सहपत्नी या मंदिराला भेट देण्यासाठी आले आहोत. या ठिकाणी
तुझ्या दुधाचा भाव
हिंदू धर्माची पताका सतत ज्वलंत उंचावर ठेवणारे, आपल्या लोकगीतातून लोकजागर करणारे वासुदेव आपल्याला दिसत आहेत. तर चला वासुदेवाची गाणी ऐकूया.
नाव काय हाय, सांग तुझ्या दुधाचा भाव काय हाय.
काय हाय, सांग तुझ्या दुधाचा भाव काय हाय, सांग तुझ्या दुधाचा भाव काय हाय.
वा.
उधार मागत नाही ग तुला, दही खाण्याचा टायम झाला. उधार मागत नाही
उद्धार मागत नाही ग तुला, दही खाण्याचा टाईम झाला.
दही खाण्याचा टायम झाला. नगदी पैसे ग हाय, उधार मागत नाही. नगदी पैसे ग हाय, उधार मागत नाही, नाही नाही. ते दूधवाले पोरी तुझं नाव काय हाय, सांग तुझ्या दुधाचा भाव काय हाय, सांग तुझ्या दुधाचा भाव काय हाय.
काय हाय, दूधवाले पोरी तुझं नाव काय हाय, नाव काय हाय, सांग तुझ्या दुधाचा भाव काय हाय, सांग तुझ्या दुधाचा भाव काय हाय.
तुझं नाव काय हाय, नाव काय हाय, सांग तुझ्या दुधाचा भाव काय हाय. तुझ्या
महाराज, आपलं नाव?
माझं नाव पांडुरंग सिद्धराम धुर्वे.
पांडुरंग सिद्धराम धुर्वे.
हा,
आपलं गाव?
आता सध्या नांदेडमध्येच आहेत आम्ही राहायला, काबरानगर.
महाराज, आपलं नाव काय?
माझं नाव रमेश विठ्ठलराव रोडगे, मुदखेड.
रमेशरावजी रोडगे साहेब.
मुदखेड.
बा, आता जवळपास तुमचं वय साठ पासष्टच्या पुढे गेला असेल.
हो हो
हो.
बा. आता तुम्ही हे व्यवसाय करताय, वंश परंपरा करताय की
हा, त्या वडिलापासून करतात.
चालूच आहे पर पर येईल पडला
हा
म्हणजे तुमच्या वाडवडिलापासून हा व्यवसाय तुम्ही करताय.
हो हो.
हा हा हो.
तुम्हाला शासनाचं काय मानधन वगैरे मिळते का?
नाही नाही.
नाही, सध्या तर काहीच नाही आहे.
म्हणजे शासन तुम्हाला अजून मानधन देत नाही?
नाही.
नाही नाही, सध्या काहीच नाही.
तुम्हाला शासनाकडून काय अपेक्षा आहे आता?
आता पगार करावा म्हणून आमची अपेक्षा एवढीच, दुसरं काही नाही
पगार करावा.
बर.
आम्हाला. बस.
तुम्ही पगारी करता समाज कल्याण ऑफिसला कधी फॉर्म भरले कोणाकडे?
नाही नाही.
नाही भरले नाही, नाही भरले नाही, नाही.
नाही भरत.
का भरले नाही?
नाही, आम्हाला काही माहीतच नाही ना सर. माहीत असतं तर आम्ही भरली असते ना.
म्हणजे अजूनही अं, भटक्या विमुक्त जमातीचे लोक, त्यातल्या त्यात तुम्ही तुम्ही तुम्हाला काय म्हणून ओळखतात?
हा हा हा. आम्हाला वासुदेव म्हणून ओळखतात, वासुदेव.
वासुदेव आहेत तुम्ही.
हा, वासुदेव.
म्हणजे हे वासुदेव समाजाचे लोक अजूनही शासनाच्या अं, कोणत्याही सुविधेपासून वंचित आहेत.
हा हा, वंचित. हा हा हा
आणि यांची मागणी आहे महाराष्ट्र शासनाने या अशा खऱ्या उपेक्षित कलावंतांना अं, मानधन द्यावं अशी यांची मागणी आहे.
हा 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 हा.
ठीक आहे, धन्यवाद. अशा ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला न्यू लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.